नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 23 ऑगस्ट सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूयात येत्या 24 तासात तसेच 23 ते 29 ऑगस्ट दरम्यान जे काय हवामान विभागाचे मॉडेल्स आहेत त्याच्यानुसार राज्यात पावसाची काय स्थिती राहू शकते त्याचा सविस्तर आढावा घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन असाल अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिलं तर कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या आसपास आहे. जे कालपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याच्या चक्राकार वळणाच्या रूपात हे कोकण किनारपट्टीला जवळ आलेलं आहे आणि त्यातूनच एक कमी दाबाचा पट्टा हा उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्राच्या आसपासच्या भागातून इकडे मध्य प्रदेशकडे विस्तारला आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टासुद्धा आता हळूहळू त्याच्या पूर्वपदावरती येऊ लागलेला आहे ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी. आणि तुम्ही सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं की ज्या ठिकाणून कमी दाबाचा पट्टा गेला त्याच्या आसपास पावसाचे ढग वाढलेत. इकडे कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याच्या आसपासही पाऊस आहे आणि मान्सूनच्या आस असलेल्या कमी दाबाच्या पट्ट्याच्या आसपासही नव्याने ढगनिर्मिती होत आहे. जर आपण राज्याला जवळून पाहिलं तर पावसाचे जे काही ढग आहेत तुम्ही पाहू शकता अरबी समुद्रात पालघर किनारपट्टीच्या अंतर्गत भाग म्हणजे समुद्राच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे रत्नागिरीकडे सुद्धा पावसाचे ढग आता वाढू लागलेले आहेत. त्यासोबत नंदुरबारकडे पहाटेपासून पावसाचा जोर वाढला आहे. खास करून पश्चिम पट्ट्यात घाटमाथ्याच्या आसपासचा भाग आहे नंदुरबारचा, त्या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. नाशिकच्या पश्चिमेकडील काही तालुक्यांमध्ये पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. बाकी इतर ठिकाणी बऱ्याच भागांमध्ये राज्यात ढगाळ वातावरण जरी असलं तरी सध्या इतर ठिकाणी पाऊस सक्रिय नाही आहे. तसेच काल बऱ्याच भागांमध्ये उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातही मुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर comment करून नक्की कळवा. आणि ते 24 तासातील जर पावसाचा अंदाज पाहिला तर त्या 24 तासातही नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे उत्तर, नगरचे उत्तरेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहील. यासोबतच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी सुद्धा काही ठिकाणी मध्यम तर एका दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याची शक्यताही राहील. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, पुण्याचे उत्तरेकडील भाग, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस तरी होण्याची शक्यता आहे. सातारचे उत्तर किंवा पूर्वेकडील भाग आणि सोलापूरच्या उत्तर किंवा पूर्वेकडील भागांमध्ये अशा प्रकारे पावसाची शक्यताही राहील. मात्र अजून दक्षिणेकडे आलात तर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे बऱ्यापैकी भाग असेल या ठिकाणी क्वचितच कुठेतरी हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. हाही याची व्याप्तीही थोड्याफार क्षेत्रासाठीच मर्यादित राहील.
हा 24 तासासाठीचा अंदाज झाला. आता आपण पाहूयात आठवड्याभरासाठीचे जे काही मॉडेल्स आहेत. हवामान विभागाच्या मॉडेलनुसार पाहू शकता की निळा रंग दाखवते म्हणजे कोकणात पावसाचा जोर वाढणार आहे, घाटातही पावसाचा जोर वाढणार आहे. कोल्हापूर, सातारा, पुणे घाट, नाशिक, नंदुरबारच्या घाटाकडील भागात तसेच अमरावतीच्याही उत्तरेकडील भागांमध्ये पाऊस या आठवड्यात बऱ्यापैकी चांगला राहण्याची शक्यता आहे. सोबतच सांगली, सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावतीचे राहिलेले भाग, त्यानंतर यवतमाळचे काही भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर याही जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी पावसाचा जोर या आठवड्यात राहील असं मॉडेल दाखवतंय. आणि थोडंसं दक्षिणेकडे आलात तर बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळचे दक्षिण भाग, चंद्रपूरचे दक्षिण भाग, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगलीचे पूर्वेकडील भाग किंवा पुण्याचा अतिपूर्वेकडील भाग, हा जो काही पट्टा आहे या पट्ट्यामध्ये पाऊसमान राहील, पण इतर भागांच्या तुलनेत कमी पावसाची शक्यता या भागांसाठी हे मॉडेल दाखवते. आणि सरासरीच्या तुलनेत जर विचार करायला गेलो तर या आठवड्यात ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग नेहमीपेक्षा जास्त पाऊस या आठवड्यात होणार आहे. तसेच नंदुरबारचा सर्व भाग, धुळ्याचा जवळपास सर्व भाग, नाशिकचा सर्व भाग, नगर पश्चिम, पुणे मध्यापासून पश्चिमेकडे, सातारा मध्यापासून पश्चिमेकडे, सांगली पश्चिम आणि कोल्हापूरच्या बऱ्याचशा भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचाच अंदाज आहे. त्यामुळे या ठिकाणी पुराचा धोका थोडासा वाढण्याची शक्यता आहे, कारण धरणं जवळपास भरलेली आहेत. त्यामुळे जर पावसाचा जोर घाटात वाढला 1-2 दिवसात तर धरणांतून पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणात विसर्ग होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच अमरावती, अकोल्याचे उत्तरेकडील भाग आणि जळगावच्या उत्तर भागांमध्ये या आठवड्यात नेहमीपेक्षा जरा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर सांगली पूर्व, सातारा पूर्व, पुणे पूर्व, नगरचे बऱ्यापैकी राहिलेले भाग, सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जळगावचे राहिलेले भाग, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावतीचे दक्षिणेकडील भाग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळच्या बऱ्यापैकी भागांमध्ये नेहमीपेक्षा पाऊसमान थोडंसं जास्त राहील असं सध्या दिसतंय. तर नांदेड, लातूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये मात्र सरासरीच्या आसपासच पाऊस होण्याची शक्यता आहे. जास्त पावसाचा अंदाज सध्या तरी या मॉडेलनुसार दिसत नाही. पण हे एक मॉडेल झालं. एका मॉडेलपेक्षा आपण अजून एक दुसरं मॉडेल जर पाहिलं, NCMRWFचं हे मॉडेल आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की कोकणात आणि घाटात हे मॉडेलही बऱ्यापैकी पाऊसमान चांगलं राहण्याची शक्यता दाखवते. मग मुंबई, ठाणे, पालघरपासून ते रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्यापर्यंत पाऊसमान चांगलं दाखवते. कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिक घाट, नंदुरबार, धुळेचे बरेचसे भाग या ठिकाणीही पाऊसमान चांगलं दाखवते. त्यानंतर अमरावती उत्तर भाग, वर्धा, त्यानंतर नागपूरचे उत्तरेकडील भाग, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोलीच्या पूर्व भागांमध्ये सुद्धा या मॉडेलनुसार थोडाफार पाऊसमान चांगले राहण्याची शक्यता हे दाखवतोय. तर यातून जसं आपण गेलं की मध्य महाराष्ट्रात जसं की पश्चिमेकडून पुढे गेलं तसं पाऊस कमी होईल, उत्तर महाराष्ट्रात उत्तरेकडून दक्षिणेकडे आलं तसं पाऊसमान कमी होईल, मराठवाडा विभागातही सर्वसाधारण पाऊस राहील, विदर्भातही उत्तरेकडून दक्षिणेकडे आला तर पाऊसमान कमी होण्याची शक्यता या मॉडेलनुसार दिसत आहे. आणि सरासरीच्या तुलनेत जर विचार करायला गेलो तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरचे बऱ्यापैकी भाग नेहमीपेक्षा जास्त पाऊस, सातारा पश्चिमेकडील भाग, पुण्याचे हे पश्चिमेकडील भाग मध्यापासून, नगरचे पश्चिमेकडील भाग, नाशिकचे बऱ्यापैकी भाग, तसेच धुळे, नंदुरबार, जळगावचेही बऱ्यापैकी भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पाऊस या आठवड्यामध्ये आहे. खास करून हा पाऊस पुढील 3 दिवस, 3 किंवा 4 दिवस बऱ्यापैकी जास्त सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. सोबतच अमरावती, वर्धा, नागपूरच्या उत्तरेकडील भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. बुलढाण्याच्या उत्तर भागात सुद्धा या मॉडेलनुसार नेहमीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. मात्र राहिलेले जे भाग आहेत गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नगरचे पूर्व भाग, पुणे, सातारा, सांगलीचे पूर्वेकडील भाग असतील, सोलापूर आणि संपूर्ण मराठवाडा, मग तो नांदेड, लातूर, धाराशिवचा भाग असेल किंवा परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, सर्वच मराठवाड्याच्या भागामध्ये सरासरीच्या आसपासच पाऊसमान राहील असं हे मॉडेल दाखवते. आणि एकंदरीत आपलाही असाच अंदाज आहे की राज्याचे दक्षिणेकडील भाग आहेत, जो तेलंगणा, कर्नाटक सीमावर्ती किंवा दक्षिणेकडील बऱ्यापैकी भाग आहेत, या ठिकाणी या आठवड्यामध्ये पाऊसमान थोडंसं कमी राहण्याची शक्यताही दिसते. बाकी उत्तर महाराष्ट्रात, कोकणात आणि घाटात तसेच मध्य प्रदेश लागून असलेल्या भागांमध्ये या आठवड्यात बऱ्यापैकी चांगला पाऊस आपल्याला पुढील 3 ते 4 दिवस खास करून पाहायला मिळणार आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. तर हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.